MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या वतीने लोहाराचे नूतन उपनगराध्यक्ष अमीन सुबेकर यांचा सत्कार करण्यात आला. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. लोहारा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी शिवसेना नगरसेवक अमीन सुबेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. तसेच नूतन उपनगराध्यक्ष अमीन सुबेकर दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस उमरगा शिवसेना संपर्क कार्यालयात शिवसेना उपनेते व माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांची भेट घेतली. यावेळी माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी नूतन उपनगराध्यक्ष अमीन सुबेकर यांचा सत्कार करून शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सूर्यवंशी, शिवसेना लोहारा तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, माजी गटनेते अभिमान खराडे, नगरसेवक अविनाश माळी, नगरसेवक आरिफ खानापुरे, पंचायत समिती माजी दीपक रोडगे, नगरसेवक विजयकुमार ढगे आदी मान्यवर उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.